नमस्कार, मी वर्षा, VM's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतोय वांग्याचे भरीत. त्यासाठी लागणारं साहित्य स्क्रीनवर दिले आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. चला तर वळूया कृतीकडे. इथे आपण 4-5 मध्यम आकाराची जांभळी काटेरी वांगी घेतली आहेत. वांगी धुवून त्यांचे देठ काढून उभा छेद देऊन 4 भाग करून घेतले. त्यामुळे वांगी आतपर्यंत शिजतात व कीड वगैरे नाही ना याची खात्री करता येते. आता बनवूया सारण. त्यासाठी एका प्लेटमध्ये मध्यम आकाराचे 2 मोठे कांदे चिरून घेतले, एक टोमॅटो बारीक चिरून घेतला, कोथिंबीर व 4-5 लसूण पाकळ्या, अर्धा वाटी सुकं खोबरं किसून घेतले. मग 2 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद व जिरे पावडर आणि चवीपुरेसे मीठ घालून मिश्रण हाताने व्यवस्थित मिसळून घेतले. त्यानंतर मिश्रणाचा एक मोठा गोळा करून एका वांग्यामध्ये भरून घेतला. अशा प्रकारे पाचही वांगी भरून घेतली. त्यानंतर एक एक वांगी तेलात सोडून घेतली. वरून वांग्यांवर थोडेसे तेल सोडून घेतले व झाकण ठेवून एका बाजूने शिजू दिले. नंतर झाकण काढून घेऊन दुसऱ्या बाजूने वांगी परतून घेतली. परत पुन्हा झाकण ठेवून खरपूस भाजून घेतली. त्यानंतर मऊ झालेली वांगी झाकण काढून चमच्याने कुस्करून घेतली व एकत्र करून घेतली. अशा प्रकारे वांग्याचे भरीत तयार करून घेतलं. हे भरीत तुम्ही पोळी किंवा भाकरीबरोबर सर्व करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. नेक्स्ट काय ट्राय करू ते कमेंटमध्ये सांगा.